Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया ठळक व महत्त्वाच्या बातम्या. राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजना रखडली आहे. मात्र पुन्हा एकदा आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आहे. डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं होतं. त्यांच्यासाठी आता दिलासादायक बातमी आहे. ती म्हणजे डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळतील असं त्यांनी म्हटलं आहे. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या पराभवानंतर EVMचा मुद्दा तापला आहे. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आणि पराभूत उमेदवारांसोबत निकालांचा आढावा घेतला. यात प्रामुख्याने EVM आणि वादग्रस्त वाढीव मतदान हा मुद्दा चर्चेत राहिलेले समजते. दरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत काँग्रेसच्या नेत्यांनीही शरद पवार यांची भेट घेऊन निकालावर चर्चा केली. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. मुंबईत बेस्ट उपक्रमांच्या बसगाड्यांच्या 2022 ते आजपर्यंत झालेल्या अपघातात 62 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. यात भाडेतत्वावरील बसचे एकूण 114 अपघात झाले असून त्यातील 40 गंभीर स्वरूपाचे आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.